इथले स्थानिक उमेदवार जे विनायक राऊत आहेत ते गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. परंतु नारायण राणेंच्या उमेदवारीमुळे या ठिकाणी निवडणूक चुरशीची होईल. नारायण राणे यांनी यापूर्वी पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. मी जेव्हा नगराध्यक्ष होतो त्यावेळेला नारायण राणेंनी या राजापूर नगरपालिकेला पन्नास लाख रुपयाचा निधी दिला होता आणि त्यामुळे राजापूरच्या नगरपालिकेची सव्वा लाख कोटीची नगर योजना, पाणी योजना पूर्ण झाली. नारायण राणे यांनी महसूल मंत्री, उद्योगमंत्री, मुख्यमंत्री आणि आता केंद्रीय मंत्री या रूपानं सिंधुदुर्गचा अत्यंत विकास केलेला एकूण दिसतो, पण त्या मानानं रत्नागिरीचा विकास झालेला दिसत नाही अशी परिस्थिती आहे. सध्या सामान्य मतदार संभ्रमामध्ये आहेत. याचं कारण वाढती महागाई. रॉकेलचे दर वाढलेत, गॅसचे दर वाढलेत, पेट्रोलचे दर वाढलेत, परिस्थिती अतिशय वाईट आहे, बेकारी परिस्थिती आहे, अल्पसंख्याकांचे प्रश्न आहेत, आमचे मच्छीमारांचे प्रश्न आहेत, आमचे ओबीसी घटकांचे प्रश्न आहेत, सामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. या प्रश्न जो सोडवील त्यांना मतदान होईल अशी परिस्थिती आहे. परंतु हवा तशी सांगता येणार नाही. पूर्वी इथे बालेकिल्ला शिवसेना जरी असला तरी नारायण राणेच्या रूपानं अत्यंत तगडा उमेदवार या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्यामुळे हे निवड ही निवडणूक अटीतटीची होईल असं माझ्यासारख्या जाणकारांचं मत आहे. परंतु सामान्य माणसाला या मतदानामध्ये फार मोठं स्वास्थ्य दिसत नाही. त्यामुळे शासनानं मतदान जास्तीत जास्त होण्याकडे लक्ष द्यावं अशी मी माजी नगराध्यक्ष म्हणून शासनाला विनंती करतो. कारण सामान्य माणसाला या मतदानामध्ये रस दिसत नाही अशी एकूण वातावरण आहे. जयप्रकाश शांताराम नार्वेकर, माजी नगराध्यक्ष राजापूर, राजू नार्वेकर माजी चेअरमन. गेली पंचेचाळीस वर्ष मी या राजापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं काम करतोय. शरद पवार साहेबांचा एक जुना विश्वासू सहकारी कार्यकर्ता आणि त्यांचाच कार्यकर्ता म्हणून काम करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.